नमस्कार मित्रांनो, मी किरण होले, जनविकास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तहसील कार्यालयावर अ, फॉर्म भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. त्यामुळे अ, ही गर्दी कमी व्हावी आणि महिलांना त्रास कमी व्हावा यासाठी एक नवीन ॲप अ, निघालेलं आहे. आपण अ, त्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत की त्या ॲपच्या माध्यमातून आज आपण घरी बसल्या आपापल्या घरी बसल्या आपण हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हा फॉर्म आपण भरू शकतो.
ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअर वरती यायचं आहे. प्ले स्टोअर वरती तुमच्या सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत ॲप किंवा तुम्ही नारी शक्ती ॲप सुद्धा सर्च करू शकता. अशा पद्धतीने सर्च केल्यानंतर हे नारी शक्ती दूत ॲप येईल. मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र हे ऍप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करून हे ऍप्लिकेशन ओपन करा. अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. इथं आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जाईल. ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय त्या महिलेचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली ऍक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन वरती टिक करायची आहे आणि खाली स्वीकारा या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली लॉग इन ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. ज्या महिलेचा फॉर्म भरताय त्या महिलेचा नंबर करून लॉग इन करायचा आहे. ओटीपी येईल, तो ओटीपी इथे टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला व्हेरीफाय ओटीपी या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओटीपी केल्यानंतर तुम्हाला इथे परमिशन द्यायची, अलाव करायचं आहे. इथे प्रोफाईल अपूर्ण आहे आपली, तर तुमची प्रोफाईल अपडेट करायची. आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. ही निळी लिंक तुम्हाला दिसेल, या निळ्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, ज्या व्यक्तीचा महिला आहे ती महिली, त्या महिला किंवा अविवाहित असेल किंवा मुलगी असेल त्या मुलीचं पूर्ण नाव, महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. महिलेचा जर ईमेल I D असेल तर तो टाकायचा आहे, नाहीतर सोडून द्या. त्यानंतर जिल्हा विचारला जाईल, तर इथे जिल्हा जिथं आता महिला आहे तो जिल्हा. त्यानंतर तालुका विचारला जाईल, तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर नारी शक्तीचा टाईप विचारला जाईल. टाईप म्हणजे नारी शक्तीचा प्रकार, तर महिला कोणती आहे, सामान्य महिला आहे का बचत गट अध्यक्ष महिला आहे, तर जी काही महिला असेल ती महिला टाकू शकता. आता महिला स्वतः फॉर्म भरत असेल तर सामान्य महिला हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बाकीच्यांसाठी अंगणवाडी सेविका असेल, सेतू आहे, त्यांच्यासाठी त्या त्या महिलांसाठी ऑप्शन आहे. तर स्वतः आपण महिला फॉर्म भरताय तर सामान्य महिला आणि अपडेट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपली प्रोफाईल अपडेट झालेली आहे सामान्य महिला, कारण आपण स्वतः फॉर्म भरताय. आता आपल्याला खाली चार ऑप्शन दिसतील, त्यामध्ये पहिलं ऑप्शन आहे नारी शक्ती दूत. इथे पहा नारी शक्ती दूत, इथे चार ऑप्शन आहेत. त्या पहिल्या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नारी शक्ती दूत. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा एक ऑप्शन दिसेल, तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे परमिशन मागितली जाईल, इथे अलाउ करायचं आहे. त्यानंतर हा फॉर्म ओपन होईल. हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. आता काय काय भरायचं आहे, पहिल्यांदा महिलेचे पूर्ण नाव, महिला असेल मुलगी असेल तिचं पूर्ण नाव आधार कार्ड वरती जसं पूर्ण नाव आहे तसं टाकायचं आहे. त्यानंतर पती किंवा वडिलांचे नाव, आता पती किंवा वडील म्हणजे जिथं हजबंड किंवा फादरचं नाव टाकायचं आहे. लग्न झालं असेल तर पतीचं टाका, लग्न नसेल झालं तर वडिलांचं टाका. तर इथे ऑप्शन सिलेक्ट करून पुढे पतीचे नाव असेल किंवा वडिलांचे नाव ते टाईप करा. त्यानंतर जन्म दिनांक विचारला जाईल, इथे जन्म दिनांक निवडायचा आहे. एकवीस ते पासष्ट वयापर्यंत जे काही जन्मदिनांक आहे तुम्ही तुमचा जन्मतारीख इथे निवडा. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जन्म ठिकाण निवडायचं आहे. जन्म ठिकाण म्हणजेच तुमचा जन्म कुठे झाला तो जिल्हा, त्यानंतर तुमचा जन्म ठिकाण तालुका आणि जन्म ठिकाण गाव, ज्या ठिकाणी तुमचा जिल्हा तालुका गाव ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला त्या ठिकाणची माहिती इथे विचारलेली आहे, तर ती माहिती इथे टाका. त्यानंतर ग्रामपंचायत कोणती आहे, तसेच नगरपंचायत असेल नगरपालिका ते टाका. त्यानंतर पिनकोड टाका तुमचा आणि पूर्ण पत्ता टाका. अशा पद्धतीने पूर्ण पत्ता टाकल्यानंतर खाली तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जाईल, तर महिला जो आहे त्या महिलेचा मोबाईल नंबर किंवा मुलगी असेल त्या मुलगीचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार नंबर, महिलाचा जो काही आधार नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. एकदम व्यवस्थित माहिती भरा. त्यानंतर खाली एक ऑप्शन आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत जर राबवण्यात येणाऱ्या काही आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेता का, काही कुणाला पेन्शन भेटते, कुणाला स्कीम पीएम किसान असेल, संजय गांधी असेल, तर घेत असाल लाभ तर होय करायचं आहे आणि तुम्हाला रक्कम किती मिळते ते इथे टाकायचं आहे. तर लक्षात ठेवा, दीड हजार पेक्षा जास्त जर भेटत असेल तर तुम्ही नाही करा. तर मी इथे नाही केलेलं आहे कारण मला पेन्शन मिळत नाही. त्यानंतर खाली वैवाहिक स्थिती विचारली आहे. वैवाहिक स्थिती म्हणजेच अविवाहित आहे का विवाहित आहे का विधवा आहे का परित्यक्ता आहे का निराधार आहे का घटस्फोटित आहे. महिला जे काही असेल महिलेला विचारून इथे माहिती भरा. त्यानंतर अर्जदाराचे खाते असल्यास बँकेचा तपशील, अर्जदाराचं खातं असेल तर बँकेचा तपशील, बँकेचं नाव टाका, बँकेचा जे खातेधारक आहे त्याचं नाव टाका, बँकेचं नाव झालं, खातेधारकाचं नाव झालं, त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक टाका आणि I F C code टाका. एकदम बेसिक माहिती आहे, व्यवस्थित टाका. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँकेला लिंक आहे का तर इथे होय निवडा. होय निवडल्यानंतर आता आपल्याला कागदपत्रे अपलोड करायचे. पहिलं आहे आधार कार्ड. आधार कार्ड या बटनावरती क्लिक करा आणि महिलेचं जे काही आत्ताचं आधार कार्ड आहे ते इथे अपलोड करा. एक एम बी पर्यंत तुम्ही इथे जेपीजी फोटो जो आहे तो अपलोड करू शकता. तर इथे आधार कार्ड आपण अपलोड केलेलं आहे. तसेच अधिवास प्रमाणपत्र पाहू शकता, एक एम बी पर्यंत अपलोड करायचे. अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र इथे तुम्ही चार डॉक्युमेंट्स देऊ शकता. चार डॉक्युमेंट्स म्हणजे पंधरा वर्षापूर्वीचा इथं पुरावा द्यायचा आहे. रेशन कार्ड देऊ शकता, मतदान कार्ड देऊ शकता, जन्म दाखला देऊ शकता किंवा रहिवासी पंधरा वर्षाचा पुरावा तुम्ही अधिवास जन्म प्रमाणपत्रामध्ये अपलोड करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र विचारलंय. अर्जदाराचं हमीपत्र, हे हमीपत्राचा जो काही फॉर्मॅट आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, तर तो डाउनलोड करून घ्या, याची प्रिंट काढा आणि याच्यावरती सही करायची आहे आणि हे हमीपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहे. अर्जदार महिला जी असेल, मुलगी असेल, त्यांनी इथे सही करून इथे अपलोड करायचं आहे.
जे हमीपत्र आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र विचारलं जाईल. उत्पन्न प्रमाणपत्र लक्षात ठेवा, तुमचं जे काही उत्पन्न आहे ते तुम्ही रेशन कार्ड अपलोड करू शकता, उत्पन्नाचा दाखला सुद्धा अपलोड करू शकता, केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल ते सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. यापैकी कोणतेही एक तुम्ही अपलोड करा. जर तुमचं पांढरं रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाचा दाखला तुम्हाला अपलोड करावा लागेल. त्यानंतर एक अर्जदाराचा फोटो घ्यायचा आहे, लाईव्ह फोटो असेल तो फोटो इथे अपलोड करायचा आहे आणि ऍक्सेप्ट करून तुम्हाला जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जतन करावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे सगळी तुम्हाला इथे दाखवली जाईल. डॉक्युमेंट्स कोणकोणते अपलोड केले ते सर्व दाखवले जाईल आणि त्यानंतर खाली तुम्हाला इथे खाली एक ऑप्शन दिसेल, फॉर्म सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. फॉर्म सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक ओटीपी येईल, तो ओटीपी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि हा फॉर्म सबमिट अशा पद्धतीने झालेला आहे. तर इथे फॉर्म सबमिट झालेला आहे, पाहू शकता इथे केलेले अर्ज आहे. केलेले अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. इथे आपला जो फॉर्म आहे तो इथे दिसेल, त्यावर क्लिक करा. फॉर्म सबमिट झालेला दिसेल, एक कोड दिसेल आणि तसेच कधी फॉर्म भरला आणि फॉर्म पेंडिंग आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ते सुद्धा तुम्हाला असं स्टेटस सुद्धा चेक करू. काही दिवसांनी हा फॉर्म तुमचा चेक केला जाईल आणि डॉक्युमेंट्स बरोबर असतील तर तुमचा फॉर्म जो आहे तो ऍक्सेप्ट केला जाईल. तुमचा ऍक्सेप्ट झाल्यानंतर तुम्हाला जो काही पहिला हप्ता आहे दीड हजार रुपयाचा तो मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, फॉर्म भरताना जे काही अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पंधरा वर्षापूर्वीचं शाळा सोडल्याचा दाखला देऊ शकता. तसेच शाळा सोडल्याचा दाखला जरी नसेल तर तुम्ही पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड देऊ शकता किंवा तुम्ही बाकीचे डॉक्युमेंट सुद्धा दिले, त्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नीट पहा आणि तसाच अर्ज भरा. महत्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.